नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस शिपाई व हमाल पदासाठी T C S and I B P S प्रश्नपत्रिका संच क्रमांक पाच आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, अति महत्त्वाचे प्रश्न आहे, तर तुम्ही नक्की सोडवून घ्यायचा आहे आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर वळूया आपल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न म्हणतोय, भारतातील सर्वात प्राचीन घडीचा पर्वत रिकामी जागा आहे. भारतातील सर्वात प्राचीन घडीचा पर्वत रिकामी जागा आहे. याचे योग्य उत्तर सांगायचे आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अरवली पर्वत हे भारतातील सर्वात प्राचीन घडीचा पर्वत आहे. प्रश्न क्रमांक दोन पहा, पोलीस पाटलाला शिक्षा करण्याचा अधिकार कोणाला आहे? पोलीस पाटलाला शिक्षा करण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य उत्तर सांगायचे आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तहसीलदार यांना आहे. पोलीस पाटलाला शिक्षा करण्याचा अधिकार तहसीलदार यांना आहे. प्रश्न क्रमांक तीन बघा, राष्ट्रपती पदाची कलम कोणती आहे? राष्ट्रपती पदाची कलम कोणती आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बावन्न कलम हे राष्ट्रपती पदाची कलम आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, राष्ट्रीय महामार्गाची देखभाल दुरुस्ती कोणते सरकार करत असते? राष्ट्रीय महामार्गाची देखभाल व दुरुस्ती कोणते सरकार करत असते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, केंद्र सरकार करत असते. प्रश्न क्रमांक पाच पहा, रिकामी जागाच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगर असे म्हणतात. रिकामी जागाच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगर असे म्हणतात. कशाच्या म्हणतात सांगायचे तुम्हाला? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ॲसिटिक ॲसिड असं या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सहा बघा, तिसरे इंग्रज फ्रेंच युद्ध केव्हा झाले होते? तिसरे इंग्रज फ्रेंच युद्ध केव्हा झाले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे एकोणसाठ ते बासष्ट या कालावधीमध्ये तिसरे इंग्रज फ्रेंच युद्ध झाले होते. प्रश्न क्रमांक सात बघा, दोन किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यासाठी एकच उच्च न्यायालय असेल अशी तरतूद रिकामी जागा घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आली. प्रश्न महत्वाचा आहे बघा, दोन किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यासाठी एकच उच्च न्यायालय असेल अशी तरतूद रिकामी जागा घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आली. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सातव्या घटना दुरुस्तीद्वारे अशी शिफारस करण्यात आली, अशी तरतूद करण्यात आली. प्रश्न क्रमांक आठ बघा, महाराष्ट्र दक्कन पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? महाराष्ट्र दक्कन पठाराची पूर्व आणि पश्चिम लांबी किती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सातशे पन्नास ही महाराष्ट्र दक्कन पठाराची पूर्व पश्चिम लांबी आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, केळीमध्ये मुख्य घटक कोणता असतो? केळीमध्ये मुख्य घटक कोणता असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ग्लुकोज असतो. प्रश्न क्रमांक दहा पहा, सतत बारा तास दिवस व बारा तास रात्र कोठे असते? सतत बारा तास दिवस व बारा तास रात्र कोठे असते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, विषुववृत्तावर सतत बारा तास दिवस असतो आणि सतत बारा तास रात्र हे विषुववृत्तावर आपल्याला पाहावयास मिळते. प्रश्न क्रमांक अकरा घ्या, रिकामी जागा हा एकमेव अधातू विद्युत वाहक आहे. रिकामी जागा हा एकमेव अधातू विद्युत वाहक आहे.
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ग्रॅफाईट हा एकमेव अधातू विद्युत वाहक आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत खालीलपैकी कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत खालीलपैकी कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, होजियरीसाठी सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत प्रसिद्ध आहे होजियरीसाठी. प्रश्न क्रमांक तेरा बघा, राज्यातील सर्वात जास्त साखर उत्पादन कोणत्या विभागात होत असते? राज्यातील सर्वात जास्त साखर उत्पादन कोणत्या विभागात होत असते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त साखर उत्पादन होत असते. प्रश्न क्रमांक चौदा बघा, भारतात सर्वात जास्त सरोवर रिकामी जागा या जिल्ह्यात आहेत. भारतात सर्वात जास्त सरोवर रिकामी जागा या जिल्ह्यात आहेत. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नैनिताल या ठिकाणी सर्वात जास्त सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, कावेरी पाणी वाटप वाद कोणत्या दोन राज्यादरम्यान आहे? कावेरी पाणी वाटप वाद कोणत्या दोन राज्यादरम्यान आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कर्नाटक आणि तामिळनाडू या दोन राज्यामध्ये कावेरी नदीचं पाणी वाटप वाटणावरून वाद आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायमूर्ती कोण आहेत? सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायमूर्ती कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, न्यायमूर्ती फातिमा बीबी ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायमूर्ती आहेत. प्रश्न क्रमांक सतरा बघा, सतरा सप्टेंबर दोन हजार दहा मध्ये कोणत्या दोन देशादरम्यान गोलमेज परिषद संपन्न झाली होती? सतरा सप्टेंबर दोन हजार दहा मध्ये कोणत्या दोन देशादरम्यान गोलमेज परिषद संपन्न झाली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भारत आणि कॅनडा या दोन देशादरम्यान गोलमेज परिषद संपन्न झाली होती. प्रश्न क्रमांक अठरा बघा, भंडारा गोंदिया जिल्ह्यात कोणत्या टेकड्या आहेत? भंडारा गोंदिया जिल्ह्यात कोणत्या टेकड्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दरेकसा टेकड्या ह्या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या परकीय गुंतवणूक धोरणामुळे भारतीय अर्थव्यवस्थेत तात्काळ काय बदल झाला? एकोणीसशे एक्क्याण्णवच्या परकीय गुंतवणूक धोरणामुळे भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये तत्काळात काय बदल झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, औद्योगिक उपक्रमात स्पर्धा निर्माण झाली. तर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या परकीय गुंतवणूक धोरणामुळे भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये तात्काळ काय बदल झाला? तर औद्योगिक उपक्रमामध्ये स्पर्धा निर्माण झाली. क्रमांक वीस बघा, हुंडा म्हणजे कोणती संपत्ती किंवा किंमत रोख वस्तू जी रिकामी जागा दिलेली आहे. हुंडा म्हणजे कोणतीही संपत्ती किंवा किंमत रोख वस्तू जी रिकामी जागा दिलेली आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरील सर्व वेळी दिलेली होय. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, महाराष्ट्र राज्य आदिवासी सहकारी महामंडळाचे मुख्यालय कुठे आहे? महाराष्ट्र राज्य आदिवासी सहकारी महामंडळाचे मुख्यालय कुठे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नाशिक या ठिकाणी आहे.
प्रश्न क्रमांक बारा बघा. प्रश्न क्रमांक बारा बघा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार दरवर्षी कोणत्या दिवशी बहाल केले जाते? रॅमन मॅगसेसे पुरस्कार दरवर्षी कोणत्या दिवशी बहाल केले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकतीस ऑगस्ट या दिवशी रॅमन मॅगसेसे पुरस्कार दरवर्षी बहाल केला जातो. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, कोणत्या जिल्ह्यात भद्रावती संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र आहे? कोणत्या जिल्ह्यात भद्रावती संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये भद्रावती संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीस सर्वोत्कृष्ट सिनेमा कोणता ठरला आहे? दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीस सर्वोत्कृष्ट सिनेमा कोणता ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, आर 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 हा सिनेमा दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीसचा सर्वोत्कृष्ट सिनेमा ठरला आहे. पंचवीस बघा, सातपुडा पर्वताच्या दक्षिण भागात रिकामी जागाचे पठार आहे. सातपुडा पर्वताच्या दक्षिण भागात रिकामी जागाचे पठार आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तोरणमाळ हे पठार आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा कोणता आहे? भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, विजयंता हा भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, महर्षी कर्वे यांना भारतरत्न पुरस्कार त्यांच्या कोणत्या क्षेत्रात अतुलनीय योगदानाबद्दल दिला गेला आहे? महर्षी कर्वे यांना भारतरत्न पुरस्कार त्यांच्या कोणत्या क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल दिला गेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महिला शिक्षणाशी संबंधित महर्षी कर्वे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, दारूच्या सातत्याने मनुष्याच्या शरीरातील कोणत्या संस्थेवर परिणाम होतो? दारूच्या सातत्याने मनुष्याच्या शरीरातील कोणत्या संस्थेवर परिणाम होत असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मज्जासंस्थेवर दारूच्या सातत्याने परिणाम होत असतो. प्रश्न क्रमांक तीस बघा, उत्तर अमेरिका खंड व दक्षिण अमेरिका खंड यांच्या दरम्यान कोणता कालवा आहे? उत्तर अमेरिका खंड व दक्षिण अमेरिका खंड यांच्या दरम्यान कोणता कालवा आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पनामा कालवा आहे. मित्र हो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.